प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात यापुढे नवीन घरकुल उभारणी करताना लाभार्थ्यांना भराव्या लागणाऱ्या 6.5 लाख रुपये किमतीमध्ये आणखी काही प्रमाणात रक्कम कमी करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी सार्वजनिक खाजगी भागीदारीतील प्रकल्पाअंतर्गत मिरज इथं उभारलेल्या सांगली जिल्ह्यातील एकमेव भिमपलास टॉवर्स या प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते व आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, आयुक्त शुभम गुप्ता, भाजपाचे नेते दीपक शिंदे, जनसुराज्यचे समित कदम, गोखले इन्फ्रा डेव्हलपर्सचे प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक विनायक गोखले आणि माजी प्राचार्य राजू झाडबुके उपस्थित होते. हा प्रकल्प सांगली मिरजेतील बांधकाम व्यावसायिक गोखले इन्फ्रा डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी पूर्ण केलेला आहे. सदनिकांच्या किमतीमध्ये अतिरिक्त 2 वर्षाचा देखभाल खर्च स्वतः गोखले इन्फ्रा डेव्हलपर्स यांनी लाभार्थ्यांना दिलेला आहे. हा प्रकल्प एकूण 181 सदनिकांचा असून पंतप्रधान यांनी सुरू केलेल्या या प्रकल्पामध्ये गोखले इन्फ्रा डेव्हलपर्स यांनी खारीचा वाटा उचललेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 5 वर्षापूर्वी शहरी भागातील अल्प व अत्यल्प उत्पन्न गटातील जनतेकरता प्रधानमंत्री आवास योजना शहरी सार्वजनिक खाजगी भागीदारी जाहीर केली. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत आहे आणि स्वतःचं पक्कं घर नाही, अशा व्यक्तीला लाभार्थीकडून घेऊन केंद्र सरकारकडून 1.5 लाख रुपये तर राज्य सरकारकडून 1 लाख रुपयेचं अनुदान देण्यात येते. लाभार्थी जर बांधकाम कामगार म्हणून नोंदीत असेल तर त्याला जादाचे 2 लाख रुपये अनुदान सदरची सदनिका घेण्यास उपलब्ध होते.
त्यामुळे नजीकच्या काळामध्ये सांगलीमध्ये जी नवीन स्कीम तयार होईल त्याच्यामध्ये हा 6 लाखाचा पोर्शन 4 लाखावर, 3 लाखावर कसा आणता येईल असा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.